अभिनेत्री neena kulkarni यांना ओळखत नाही असा मराठी चाहता नसेलच. मालिका, रंगमंच असो किंवा चित्रपट, हिंदी मालिका विश्व असो किंवा मराठी मालिका विश्व, neena kulkarni यांनी आपली वेगळी छाप सोडली आहे. या ज्येष्ठ अभिनेत्रीचे पती कोण आहेत, त्यांना आपण पाहिले आहे का? आज आम्ही तुम्हाला neena kulkarni यांच्या पतीविषयी सांगणार आहोत. neena kulkarni यांचे पती देखील उत्तम कलाकार आहेत. तुम्ही dilip kulkarni यांना ओळखलत का? आजवर तुम्ही त्यांना अनेकदा पोलिसी खाकी वर्दीत पाहिलं असेल. हो, हेच dilip kulkarni neena kulkarni यांचे पती आहेत. dilip kulkarni यांना तुम्ही कुठच्या चित्रपटांसाठी ओळखता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. dilip kulkarni यांनी सुरेश खरे यांच्या एका घरात होती या नाटकाद्वारे रंगभूमीवर पदार्पण केलं. अमोल पालेकर व चित्रा पालेकर यांच्या सोबत त्यांनी एक नाट्यसंस्था स्थापन केली होती. ही नाट्यसंस्था प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकं निर्मित करायची. dilip kulkarni यांनी आणि म्हणून कोणी या नाटकाचं दिग्दर्शन केलं होतं आणि हे नाटक खूप गाजलेलं. अभिनेते dilip kulkarni यांनी पाच सहा वर्षांच्या प्रेमानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये अभिनेत्री neena kulkarni सोबत लग्न केलं. त्यांना दोन मुलं आहेत. आज दोन्ही मुलं मीडिया क्षेत्रातील व्यावसायिक आहेत. दिलीप यांना तीव्र हृदयरोग झाला आणि बावीस डिसेंबर दोन हजार दोनला त्यांनी जगाचा निरोप घेतला. तर मग dilip kulkarni यांना तुम्ही कुठच्या भूमिकेसाठी ओळखताय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच neena kulkarniचे चाहते असाल तर त्यांच्याविषयी आपली भावना व्यक्त करायला विसरू नका आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.